Dondaicha बसस्थानकातून सोन्याचे दागिने चोरणाऱ्या महिला पोलिसांच्या ताब्यात. दोंडाईचा येथील बसस्थानकातून बसमध्ये चढलेल्या महिलेचे सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या एका महिलेला धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने जेरबंद केले. धुळे एलसीबीच्या पथकाने धुळ्यातील नागोबारी परिसरातून या सराईत आरोपी असलेली महिलेला ताब्यात घेत तिच्याकडून 1000 रुपये किमतीची चैन देखील जप्त केली आहे. सुरत ते शिरपूर बसमधून प्रवास करणाऱ्या रजेश सिंग बंडू सिंग राजपूत, राहणार अहिल्यापूर, तालुका शिरपूर यांची पत्नी आणि ते प्रवास करीत असताना त्यांच्या बॅगेतील 2 तोळ्याची सोन्याची चैन गर्दीचा फायदा घेत चोरून नेली. आपल्या बॅगेतून सोन्याची चैन चोरी झाल्याची त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी लागलीच धुळे UCBच्या police निरीक्षक श्रीराम पवार यांना यासंदर्भात माहिती दिली असता त्यांनी लागलीच पथक तयार करून या चोराचा शोध घेण्यास सुरुवात केली. धुळे शहरातील नऊवारी परिसरात एक महिला संशयितरित्या फिरत असताना आढळून आली व तिची चौकशी केली असता तिच्याकडे सोन्याची चैन आढळून आली व तिनेच ही चैन चोरली असल्याची कबुली केली. या प्रकरणी सदर महिला विरोधात गुन्हा नोंद केला असून तिची कसून चौकशी केली जात असल्याची माहिती police निरीक्षक श्रीराम पवार यांनी यावेळी दिली आहे.
दिनांक 6 फेब्रुवारी रोजी दोंडाईच्या बस स्थानका इथून रजेसिंग बंडूसिंग राजपूत व त्यांच्या पत्नी या दोंडाईच्या बस स्थानकावर आल्या असताना रजेसिंग बंडूसिंग राजपूत यांच्या पत्नी यांच्या गळ्यातील 2 तोळ्याचे सोन्याचा गोफ हा त्यांना मिळून आला नाही. त्यामुळे त्यांची खात्री झाली की त्याची चोरी झालेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी dondaicha police station येथे गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना महिला नामे उषाबाई नारायण रक्षे, राहणार देवपूर बस स्थानकाच्या पाठीमागे, यांच्याबद्दल गोपनीय माहिती मिळाली की यांनी त्या ठिकाणी चोरी केलेली आहे. त्या पद्धतीने आम्ही गोपनीय माहिती खात्री केली. खात्री केली असता सदर महिलेला महिला अंमलदार यांच्या मार्फतीने ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी 9.950 ग्रॅम सोन्याचा गोफ अर्धा तुटलेला हा चोरला असल्याची कबुली दिली व तो त्यांनी स्वतः त्यांच्या घरातून काढून दिलेला आहे. त्याची एकूण किंमत 37,000 रुपये अशी होते. सदर महिला यांना पुढील तपासकामी दोंडाईचा police ठाणे येथे वर्ग करण्यात आले. धन्यवाद.
Loknayak news.